नमस्कार मंडळी, कोकणकर एस के आपल्या सर्व कोकणातून. मंडळी, आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज चालू आहे मठामध्ये रत्नागिरीला. चला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा साळवी स्टॉपचा नाचणे लिंक रोड, दोन मिनिटांवरती स्वामींचं मठ आहे. समोर प्रवेशगड दिसतो बघा. आज आषाढी एकादशी असल्यामुळे मी निघालो रत्नागिरीला नाचणे लिंक रोडला स्वामींच्या मठामध्ये. स्वामींचं दर्शन घेण्यास पावस करून लालपरीचा आनंद घेत मी रत्नागिरीला थेट नाचणे लिंकला स्वामींच्या मठामध्ये पोहोचलो. स्वामींचं दर्शन घेतलं. व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला नक्की कळवा. I D असेल फॉलो करा. कोकणकर एस के सर्व कोकणातून. चला पुढे या पुढच्या व्हिडिओमध्ये.